नमस्कार भावांनो, तर स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. नवीनच आला असेल तर आपल्या आयडीला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हो शेठ, तुमची जागी काय किंमत सांगितली यांची?
ब्याऐंशी लाख.
ब्याऐंशी हजार. शेतकऱ्यासाठी कमी जास्त.
होईल ना कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव त्रेसष्ट
पंच्याण्णव त्रेसष्ट वीस दहा दहा.
दहा दहा.
या नंबरवर कॉल करून ही पा अशी बैलजोड आहे. कामाला कशी?
कामाला चांगली एकदम.
शेती कामाला ओसाव चाललेत का?
हा, शेती कामाला सगळं चाललं. गाडीला अवताला चाललेले.
काही बट्टा वगैरे काही सगळा तुमचा.
सगळं आमचं.
शंभर रुपये बैल देतात का?
देऊ ना.
देऊ. या दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांची अनेक माहिती विचारू शकता आणि व्यवहार पण करू शकता. चला पुढे. हे कोणाची?
ते आपले
त्यांची काय किंमत?
त्यांची पंच्याण्णव.
दाताला चार चार आहेत का?
चार चार.
हे बट्टा वगैरे सगळा तुमचा.
सगळा पट्टा आमचा.
शंभर रुपये बैल.
हा, देऊ ना.
हा तुझा नंबर का?
आहे.
याच नंबरवर कॉल करून यांची पण माहिती विचारू शकता आणि यांच्या संग व्यवहार करू शकता. दोन्ही सब सारखे, कामाची फुल गॅरंटी आहे, काही अडचण नाही. काही जरी घोळ जर दिसला तरी आणून घालू शकतात. चला पुढं. अहो यांची काय किंमत आहे?
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. शेतकऱ्यासाठी कमी जास्त.
एवढा कमी जास्त करून चॅनल मार्फत.
मोबाईल नंबर सांगा. सत्तर वीस बेचाळीस झिरो दोन अडोतीस. या नंबरवर कॉल करून तुम्ही यांची माहिती विचारू शकता. दोन्ही सबसार कामाला कसे आहेत? कामाला किती किती जात आहेत? दोन्ही चार चार आहेत. बरं बरं. या नंबरवर कॉल करून यांची अनेक माहिती विचारू शकता. हो एकटाच आहे का?
हा, एकटाच आहे.
रेसला पळन का?
पळून ना.
याची काय किंमत?
म्हणजे पंचावन्न.
पंचावन्न. किती जाती हो?
चार.
चार जाती.
हा,
सौद्याला बसल्या
देऊ कमी जास्त करून.
आताच्याच नंबरवर का?
हा,
आताच्याच नंबरवर व्यवहार कमी जास्त होऊन जाईल. शेतकऱ्यासाठी नंबर एक आहे. पळायला पण पाहिजे असेल तर चांगला गोरा आहे. चार जाती हे पहा. तर चला पुढं. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ठेव
तो आपलाच आहे.
ठेव किती जाते?
तो चार आहे.
ह्याची नाही जोड आहे का?
नाही, तो सुखाच आहे.
हे सुट्टाच आहे का?
हा, म्हणजे चाळीस.
ह्याची काय सांगायला? चाळीस हजार रुपये.
हा,
कमी जास्त होईल ना यावर बसल्यावर?
त्याच्यात कमी जास्त करू.
ही जोड कोणाची?
ते आपल्याच आहे.
ही किती किती जाती आहे?
ते सहा सहा.
दोन्ही सहा आहेत. यांचे काय सांगायला?
सांगायला एक पाच आहे.
एक एक पाच. सौद्याला बसला कमी जास्त होईल ना? यात दिलेल्या नंबरवर कॉल करून यांचे आतापर्यंत जेवढे पाहिले त्याच जी जोड आवडेल तुम्हाला त्यांच्या संग व्यवहार करू शकता. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांच्या संग व्यवहार पण करू शकता. तर चला, ही कोणाची? यांची काय सांगायला?
एकदा व्यवहाराला बसल्या कमी जास्त शेतकऱ्यासाठी समजा शंभर रुपये बैल देता का ओळखीचे असल्यावर. हे पण पहा कामाला चालू आहे फुल, सगळ्या कामाला चालू आहेत. शेती कामाला उभ्याने हाना कसं हाना काय अडचण नाही.
दोन दोन
दिलेल्या नंबरवर कॉल करून दोन दोन दात आहे का?
दोन दोन दात
दोन दोन दात चालतंय. दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांची अनेक माहिती विचारू शकता आणि व्यवहार पण करू शकता. गाव कोणतं याचं?
चिपेगाव.
सिपेगाव, राहणार सिपेगाव. इथं येऊन तुम्ही माहिती पण. हे कोणाचे?
चिपेगाव
हे बी सिपेगाव त्यांचीच आहे का? हो,
पुरे चिपेगाव.
हे सगळे सिपेगाव. त्यांची काय सांगाल का?
यांचे एक चाळीस.
हा एक चाळीस. सौद्याला बसल्या कमी जास्त होईल ना? नाही होणार. होय, त्यांची काय सांगायला? बर बर, नंबर सांगा तुमचा नंबर. कुठेच नंबर होते तर चला पुढं. अहो तुमच्यात काय हे नंबर सांगा ना. पंच्याण्णव अकरा अठ्याहत्तर बावीस नव्वद या नंबरवर कॉल करून या बैलाचे किती किती दाते बैल आहेत का? चार चार आहेत का? टायरला चालू आहेत का? शेती कामाला चालू आहेत, फुल गॅरंटी. काय बट्टा वगैरे सगळा आपला. शंभर रुपये बैल देता का? शंभर रुपये बैल द्यायला तयार आहेत, काय अडचण नाही. सगळे हे हे किती किती दात आहेत? हे दोन्ही सहा आहेत. ह्यांचे काय सांगायला वापर आहे? होय, ह्यांचे काय वापर आहे? एक पंधरा. चौद्याला बसल्या कमी जास्त होईल ना? बरं बरं चालतं. याचा आत्ताच्या नंबरवर कॉल केला करून तुम्ही यांच्या संगी सौदा करू शकता. दोन्ही पण बैलजोडी चांगले आहेत, शेती कामासाठी काय अडचण नाही. बिंदास कसे पण आणा, काय अडचण निघल्यास वापस आणून घाला बिंदास. तर चला पुढं. ही कोणाची हो? ही त्यांचीच आहे का? त्यांची काय सांगायला? त्यांची काय सांगायला?
होय.
एक लाख तीस. एक लाख तीस. दाताला दाताला कसे आहेत? पाच पाच दोन्ही बी. बर बर. सौद्याला बसल्या कमी जास्त होऊन आत्ताच दिलेल्या नंबरवर कॉल करून त्यांच्या संग सौदा करू शकता. तर चला पुढं. पूर्णपैकी बैल बाजार भरलेला आहे. नवीनच आला असेल तर आपल्या आयडीला सबस्क्राईब करून आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, कारण नवनवीन बैलजोड तुम्हाला आज पाहायला मिळणार आहेत. तर चला, हो, काय किंमत आहे यांची? एक लाख वीस हजार. किती किती जाते? दोन्ही चार चार आहेत. कामाला काही बट्टा वगैरे काय नाही का? सौद्याला बसल्या कमी जास्त होईल ना? मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव झिरो चार झिरो सहा चोवीस अठ्ठ्याण्णव या नंबरवर कॉल करून पहा. बैलजोड नंबर एक आहे. चल चल. बैलजोड आवडल्यास या नंबरवर कॉल करून तुम्ही यांचा माहिती विचारून व्यवहार करू शकता. तर चला पुढं.
नाही, तसलं नाही, घरी नाही तसलं.
ही कोणाची आहे? तुमचीच आहे का? होय, ही तुमचीच आहे. हो, ही काय किंमत सांगा? दीड लाख. सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल ना? मोबाईल नंबर सांगा. सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो दोन तेहतीस सत्त्याण्णव या नंबरवर कॉल करून. कामाला कसे आहेत? कामाला कशाला पण हाना, काय अडचण नाही. या दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांच्या संग सौदा करू शकता. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.